जा पोरी जा, चल जा, रडायचं नाही, चल जा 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 जा, चल जा जा. काय म्हणते पोरी, हे पोरी, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही इथं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोर म्हणून मिठी मारते. ए पोरीनं, ए पोरानं, हात जोडून सांगतोय बघ, आज पळत पळत घरी जायचं आणि घरामध्ये जर बाप असेल तर त्या बापाला कडकडून मिठी मारायची, कारण बापाची किंमत आहे. बापाची किंमत त्या पोराला विचार, ए बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. हे पोरानं, कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं, कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं आणि सहा सात वर्षाचं पोरग, सहा सात वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं बघ. हे पोरे, सहा सात वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं बघ. त्या पोराला त्या पोराला त्या पोराला फक्त विचारायचं, त्याच्या कानामध्ये विचारायचं, तुझ्या आईचं नाव काय रे आणि तुझ्या बापाचं नाव काय? हे हातातली थाळी फेकून देतं, तोंडातला भात काढून टाकतं आणि हंबरडा फोडत ते पोरग म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही, माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंग खांद्यावरती खेळवलं नाही. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही इथं अनाथ आश्रममध्ये आला आहात, मग कशाला विचारता माझ्या आई बापाचं नाव? का चोळता माझ्या जखमेवरती मीठ? मला आई पण नाही, मला बाप पण नाही, दोन दिवसाचा सापडलो होतो, इथंच मोठा झालो, माझ्या आईला शोधतोय, माझ्या बापाला शोधतोय, मला आई नाही, मला बाप नाही. हे पोरांनो, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. हे तुमचा बाप, तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी, हे नालायक हरामखोर, नीट ऐका रे, हे कुठल्या पुस्तकाच्या पानावर तुम्हाला वाचायला मिळणार नाही, कुठल्या विद्यापीठामध्ये तुम्हाला शिकवलं जाणार नाही. पोरांनो ऐक रे, पंचवीस वर्ष घालवली बघ. ए आणि म्हणून तुला सांगतोय, इकडे बघ, ए ज्या वेळेला तुमचा बाप तुम्हाला तुमचा हात धरून सणासुदीला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना, त्यावेळेला सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. हो, तुमचा बाप उभा आहे. सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ज्या कपड्याला तुम्ही हात घालता पोरानो, तो तो कपडा तुमचा होतो पोरानो. ज्या वस्तूला तुम्ही हात घालता ती वस्तू तुमची होते पोरानो. हे ती नवीन कपडे घालून तुम्ही मिरवत असता. हे हे एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तर लांबूनच बाप म्हणतो, दाद्या, ए दीदी, आवडलाय काय ग शर्ट? वस्तू घे, पैशाचं मी बघतो. हे पूर्ण ती सगळी ती सगळी कपडे तुमचे होतात, त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात. हे आणि सणासुदीला ते कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं वस्तू घेतली, हे ते तुम्ही मिरवत असता. आणि त्यावेळेला बिना बापाचं पोरग ग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं. ऐक रे नालायक, बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असता बघ. आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघून त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जर जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. हे ती पोरग डोळे भरून तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघतं, पळत पळत घरी जातं, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतं, आई आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग, आय मला, मला ग, आय मला, हे आय मला. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली जवळ घेते आणि त्या बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसा, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाही आणि आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग पोरग बापाच्या आठवणीत रडत असतं आणि ती माऊली आपल्या कुंकुवाच्या आठवणीत रडत असते. हे आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, गप की रे बाळा, बाप गेला म्हणून काय झालं, बापासारखे आहे ना मी तुझ्या पाठीशी उभी. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लिहिला नाही की मी, गप रडू नका. दोन दिवसाने येतात पैसे, घेते तुला एखादा शर्ट. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातला अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतो, या या नग मला शर्ट I, नग मला शर्ट, तू रडू नको आय, तू रडू नको, तुला काय झालं तर मी जगायचं कसं आहे. हे पोरांनो, बापाची किंमत त्या पोराला विचारा रे, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला. आणि म्हणून सांगतो बघ, घरात असेल ना बाप तर पळत जायचं, आज बापाला मिठी मारायची बघ. घरात असेल आई तर आईला कडकडून मिठी मारायची. हे नालायकानं, जेव्हा आई बाप आपल्याला कळायला लागतो तेव्हा आई बाप आपल्याला डोळ्यासमोर दिसत नाही, घरामध्ये दिसत नाही. हे पोरा घरात गेल्या गेल्या स्वयंपाकघरातून कधी आवाज येत नाही, कार्ट्या काय तर पोटाला खा रे हे पोरा. हे आणि म्हणून सांगतोय बघ, बापाला कधी बघायचं हे नालायक हरामखोरानं, not only in Maharashtra, सगळ्या सगळ्या राष्ट्राला सांगतोय बघ, इकडे बघ, ए ए सणासुदीला कपडे आणून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही. पोरानं शाळेची फी भरायला बाप घरात येतो, ए शाळेत येतो तेव्हा बापाला बघायचं नाही. बापाला जर बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं पोरानं. ए बापाला जर बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं. ए जिथं आपला बाप झोपलेला आहे तिथं जायचं आहे नालायक. हे बाप रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं, जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारात दोन वाजता बघायचं, त्याच्या अंगावरच बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेले असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो. त्या देव माणसाचं नाव सला बाप आहे. पोरानो, हा बाप आम्हाला कळाला का? आम्ही आत्महत्या करायला लागलो, आम्ही शंड झालो काय रे? बाबासाहेबांच्या विचाराने जगणारे आम्ही लेकरं, छत्रपतींच्या विचाराने प्रेरित झालेले आम्ही लेकरं, आम्ही शंड झालो, आम्ही नामर्द झालो. बापानं मोबाईल नाही दिला, केली आत्महत्या. हे आईनं काय बोललं, केलं व्यसन. हे नालायकानं, व्यसनाच्या विळख्यामध्ये तुम्ही अडकू लागला, सोशल मीडियाच्या विळख्यामध्ये तुम्ही अडकू लागला. हे पोरी, आज तर तुला सांगतोय बघ, आज नाही तर परत कधीच नाही. आणि इथंच सांगतो बघ, अखंड महाराष्ट्रातला टोलर माझ्यावरती तुटून पडला. अरे पडला तर पडला, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, नाही भीड भाड तुका म्हणे स्थान थोर. नालायक, तुला आज सांगून जातो बघ, कुठल्या प्रेमाच्या विरोधात नाही, कुठल्या आंतरजातीय विवाहाच्या विरोधात नाही, पण हरामखोर, हे ऐक रे ऐक, मी काय सांगतो तेवढं ऐक. इकडे बघा पोरी, हे बघ, हे हे बघ, दोन दिवसाचं मांजर.
पाच मिनिटामध्ये सांगतो, पण हे सांगणं गरजेचं आहे. बाबासाहेबांचा आदेश आहे, छत्रपतींचा आदेश आहे, नीट ऐकायचं. दोन दोन दिवसाचं मांजर किंवा कुत्र घरातून निघून गेलं तर पोरानं चार दिवस रडता रे, चार दिवस रडता. शेजा पाजाऱ्यांच्याकडे जाता, आमचं मांजर बघितलं का, आमचं कुत्र बघितलं का, आमचा डॉगी बघितला का? दोन दोन दिवस रडता चार महिन्याच्या मांजरासाठी. आणि तुमच्या बापानं तर तुम्हाला वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं वाढवलंय की ग, तळ हाताच्या फोडासारखं तुझ्या बापानं तुला जपलंय की ग पोरी. हे ऐक ग, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो मी तर थांबतो बघ दोनच मिनिटामध्ये. ए पोरी, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते? आणि पोरानं या बापाच्या पाठीशी का राहायचं आहे, का आत्महत्या करायची नाही, का व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकायचं नाही, या बापाच्या पाठीशी का राहायचं? याचं ज्वलंत उदाहरण इकडे बघ पोरा, पुस्तकाच्या पानावर तुला वाचायला मिळणार नाही बघ. ए पोरी, ए तुझ्या बापाची खरी कुस्ती तेव्हा सुरू होते ज्या वेळेला पोरी तुझं लग्न ठरतं बघ पोरी. ए ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं मिळालं, चांगलं खानदान मिळालं, आनंदाला उधाण आलेलं असतं पोरी. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप एकटा हंबरडा फोडून रडत असतो, कारण बापाला कळून चुकतं वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं लेकरू काही दिवसात भुर्र करून उडून जाणार. रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा रडत असतो. तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर तुझ्या आईला वरडतंय बघते, रडायचं नाही का, रडायचं नाही, अजिबात रडायचं नाही. रोज रोज आता आपल्याला पोरगीचा चेहरा बघायला मिळणार नाही बघ. जेवढे दिवस आपल्या जवळ आहे तिला आनंदात ठेवायची आणि तिला आनंदातच पाठवायची बघ. तुझ्या आईला ते गरीब वरडतंय बघ, पण जर तुझ्या बापाला रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो पोरी. हे आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये, हे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो पोरी. हे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो आणि जेव्हा बाहेर येतो तेव्हा तुझी आई म्हणते, अहो डोळं का लाल झालं? तेव्हा तुझ्या आईला ते बिचार म्हणतोय, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला पोरी, साबण नाही गेला. तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडलाय बघ पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडलाय. हे लग्न पत्रिका छापून आली ते आनंदानं वाटायला जातंय, माझ्या पोरगीचं लग्न आहे यार, सहकुटुंब या, सहपरिवार या. दिवसभर पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना लग्न पत्रिका वाटतंय आणि रात्री येत असताना अंधारात एकटंच उभं राहतंय बघ आणि हंबरडा फोडून एकटंच रडत असतंय. कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते. हे लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला, हे या तारखेला या वेळेला तुझं पाखरू भुर्र करून उडून जाणार. हे पोरीनो, फक्त पाचच मिनिटामध्ये तुझ्या काळजात बाप पेरतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी. इकडे बघ पोरी, साडेबाराचं तांदूळ असतं बघ, हे साडेबाराचं तांदूळ असतं.
नटून थटून नवऱ्याबरोबर तू लग्नाच्या बोहल्यावरती उभी असतेस. मग आनंदाला उधाण आलेलं असतं, वाजंत्री वाजवत असतात, मंगलाष्टका संपलेले असतात. हे प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या बोहल्यावरती येत असतो, तो आशीर्वाद घेत असते, नवऱ्याच्या ओळखी प्रत्येकाला करून देत असते, भेटवस्तू घेत असते. आणि पोरी त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात आणि तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत असतो. जेव्हा रे जेवा, पोट भरून जेवा, हे पोरानो ताटात काही ठेवू नका, दोन दोन लाडू घरला घेऊन पळा. हे जेवणवाल्या, कितीही जादा ताटं झाली तरी चालतील, कितीही जादा ताटं झाले तरी चालतील, प्रत्येक जण जेवण करूनच गेला पाहिजे. जेवा ग जेवा, जेवा रे जेवा. तुझा बाप हसत हसत सगळ्यांना जेवू घालत असतो. बघता बघता तीन वाजतात पोरी, हे सगळा मंडप मंडप मोकळा होतो, सगळ्या हे जेवणाच्या पंक्ती संपतात पोरी, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात. आणि नवऱ्याचा हात धरून ऐका आता, हे हे नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी जशी लग्नाच्या बोहल्यावरून तू खाली येतेस पोरी, तुझ्यासाठी पहिला हंबरडा त्या लग्न मंडपात तुझी आई फोडते पोरी, पहिला हंबरडा तुझी आई फोडते, पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि हंबरडा फोडत तुला तुझी आई म्हणते, पोरी हे पोरी, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही इथं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की ग. हे पोरी, आज घरी कसं जाऊ पोरी, हे घरच्या भिंती मला खायला उठतील की ग. हे हे मम्मी मम्मी करत माझ्या माग लागणार माझं लेकरू, माझं पाखरू आज मला त्या घरात दिसायचं नाही की ग. तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझा भाऊ रडत असतो, तुझी आजी रडत असते, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात. पण पोरी त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथे येतो बघ, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, कोणी रडायचं नाही, चला कोणी रडायचं नाही, का रे का रडताय, कोणी रडायचं नाही. माझ्या पोरगीचा आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा. ए पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुम्हाला घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुझा बाप तुला म्हणतो, पोरी जा, पोरी जा, चल जा, रडायचं नाही, चल जा, जा जा जा, चल जा जा. ए पोरी, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला बंधनात ठेवलं आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली, सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. चूक पोरी, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला, पण तो फक्त तुला दिसला नाही पोरी. आजपर्यंत तुला फक्त अर्धाच सिनेमा दाखवला गेला, अर्धा सिनेमा आयुष्यभर तू कधी बघितलाच नाही, तेवढा सिनेमा बाबासाहेबांच्या समोर दाखवतो आणि मी तर तुला थांबतो बघ पोरी. इकडे बघ, ज्या क्षणाला तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ, तुझा बाप परत येतो, लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे बाबा, इकडे ये, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे राहिले आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा, कर्ज बाजारी झालोय, आजच पैसे घेऊन जा. हे जेवणवाल्या, जेवण काय छान बनवलं होतंस, जेवण काय छान बनवलं होतंस, अरा रा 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 बोट चाटत लोक गेली की र जेवण काय छान बनवलं होतं. ए ए बस्तवाल्या, तुझे कपडे अंगावर चढवून माझं लेकरू काय छान दिसत होतं बाबा. गेलं रे बाबा, गेलं रे, गेलं गेलं बाबा. हे वाजंत्री, ठरल्याप्रमाणे हे तुमचं पैसे आणि एक हजार रुपये तुम्हाला जादा देतोय बाबा. ए पोर, ए वाजंत्री वाल्यानं काय वाजवत होता रे दिवसभर, लय चांगलं वाजवत होता. हे पोरी, हे पोरी, संध्याकाळी सात वाजेपर्यंत, संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी, हे पोरी, संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो. हे संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप. तुझी आई म्हणते, अहो सावरा की स्वतःला, किती रडताय. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून काढतो, त्या जुन्या ओढणीचं मुख घेतो, ती जुनी ओढणी आपल्या उशाला घेऊन झोपतो आणि अश्रून रात्रभर जो ओली चिंब करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांबाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो आणि तुझ्या पायामध्ये जो घालतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. ए पोरी, शंभर किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो ए आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी साला जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे पोरी. दिवसभर शेतात राब राब राबतो आणि रात्री कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून उभा राहतो आणि दहा वीस रुपये साठवून ते तुझ्या शिक्षणासाठी जो पहाटे पहाटे घरी घेऊन येतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. स्वतः उन्हामध्ये तापतो पण तुम्हाला सावलीत बसवतो, पावसामध्ये भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री तुमच्या डोक्यावर धरतो, भर थंडीमध्ये कुडकुडतो पण आपल्या अंगावरची चादर काढून शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. मग आजच प्रश्न.